अमरावती लोकसभेचे विजयी उमेदवार बळवंत बसवंत वानखेडे यांचा अल्पपरिचय माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करीत आहोत. वस्तुस्थिती अशी आहे की लोकसभेचे जे महाराष्ट्रातून 48 खासदार निवडून गेले, त्या सर्व खासदारांची माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व लोकांना देण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. आणि यामधून बहुसंख्य खासदारांची माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि या माहितीच्या हे खासदार 1929 ते 2030 पर्यंत हे आपले पद भूषवणार आहेत. तर त्यांची ही जी माहिती आहे ती आपणापर्यंत आम्ही सांगत आहोत. आज आम्ही आपणा अमरावती लोकसभेचे विजयी खासदार बळवंत बसवंत वानखेडे यांचा परिचय करून देत आहोत. बळवंत वसवंत वानखेडे यांचा जन्म 2 जुलै 1967 रोजी झाला. ते काँग्रेसतर्फे निवडून आलेले आहेत आणि यापूर्वी 24 ऑक्टोबर 2019 ते 12 जून 2024 पर्यंत महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते, म्हणजे आमदार होते. दर्यापूरमधील लोहेगाव येथे ते राहतात. त्यांचं शेती व्यवसाय आहे आणि लोहगाव ग्रामपंचायतीचे ते 2005 ते 2010 या कालावधीमध्ये सरपंच होते, ग्रामपंचायत एका टर्ममध्ये सदस्यही होते आणि Republican party of India Gavai गटाचे, जे पूर्वी विरोधी पक्ष होते महाराष्ट्राचे, रासू गवई, त्यांचे निकटवर्ती किंवा एक जवळीक असलेले हे नेते आहेत. आणि रासू गवईच्या पार्टीमधून त्यांनी 2012ला अमरावती जिल्हा परिषदचे ते सदस्य झाले 2012 साली. आणि त्यानंतर आरोग्य जिल्हा परिषदेच्या आरोग्य समितीचे आणि वित्त समितीचे सभापती झाले ते. त्यानंतर 2017 ते 2019 अमरावती जिल्हा परिषदेचे बळवंत बसवंत वानखेडे हे अध्यक्ष होते.
त्यानंतर दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे 2005 ते 2020 पर्यंत विविध पदावर पदाधिकारी होते. त्यानंतर अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांनी 2009ला, 2014ला विधानसभेच्या निवडणुका लढवल्या, परंतु त्यामध्ये थोड्या मताने ते पराभूत झाले आणि 2019ला काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी निवडणूक लढवली आणि 30,000पेक्षा जास्त मतांनी ते दर्यापूर मतदारसंघातून निवडून विधानसभेवर आले आणि आता 4 जून 2024 पासून खासदार आहेत. तर या वानखेडे यांना 4,89,464 इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या प्रतिस्पर्धी की जे गाजलेली महाराष्ट्रामध्ये अत्यंत गाजलेली ही निवडणूक होती, यामध्ये नवनीत राणा यांना 4,70,140 मतं मिळाली आणि 19,324 मतांनी बळवंत बसवंत वानखेडे हे अमरावती लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. या मतदारसंघामध्ये अन्य 37 उमेदवार होते. तर या 37 उमेदवारापैकी कुणीही जास्त महत्वाचं असं मताधिक्य काय मिळवू शकलेलं नाही. आता या मतदारसंघामध्ये ज्या महत्वाच्या अशा विधानसभा मतदारसंघ आहेत ते आहे बडनेरा. बडनेरा मतदारसंघातून रवी राणा हे आमदार आहेत. अमरावती मतदारसंघातून सुलभा खोडके हे आमदार आहेत. तिवसा मतदारसंघातून यशोमती ठाकूर हे आमदार आहेत. दर्यापूरमधून बळवंत वानखेडे हे आमदार होते, आता खासदार झाले. मेळघाटमधून राजकुमार पटेल हे आमदार आहेत आणि अचलपूरमधून बच्चू कडू हे दोन आमदार आहेत. बच्चू कडू हे आमदार आहेत. तर काही यामध्ये नवनीत राणांना पाडण्यासाठी बच्चू कडू किंवा जास्त त्यांचे काही सहकारी प्रहार पक्षाचे, त्यांनी बरेचसे परिश्रम केले आणि त्याचाही निकाल यामध्ये थोडासा दिसलेला आहेच.
तर या आमदारांनी नवनीत राणाचा पराभव केला आणि बळवंत बसवंत वानखेडे हे खासदार म्हणून निवडून आले. आता हा अमरावती जो लोकसभा मतदारसंघ आहे, हा अतिशय महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे. 52 ते 62 मध्ये येथे महाराष्ट्राचे मोठे नेते पंजाबराव देशमुख हे निवडून आले होते. किती? 2052 ते 62, 10 वर्ष. त्यानंतर 65ला निर्मलाताई देशमुख या निवडून आल्या आणि 67 ते 71ला कृष्णराव देशमुख हे निवडून आले. त्यानंतर 77ला नानासाहेब बोंडे हे निवडून आले. त्यानंतर 80 ते 84, 1980 ते 1984ला उषा चौधरी या निवडून आल्या. 89ला सुदाम देशमुख हे निवडून आले खासदार म्हणून. आणि 91ला प्रतिभा पाटील, की ज्या पुढं भारताच्या राष्ट्रपती झाल्या, त्या याच मतदारसंघातून निवडून गेल्या होत्या लोकसभेवर. त्यानंतर 96ला अनंत गुढे हे खासदार झाले आणि 99 ते 2004 अनंत गुढे हे खासदार होते आणि 98ला RS Gavai, Rasu Gavai हे खासदार होते आणि 2009 आणि 2014ला आनंदराव अडसूळ हे खासदार होते आणि 2019ला नवनीत राणा कौर या खासदार होत्या. म्हणजे नवनीत राणा या खासदार होत्या, परंतु आणि ही लढाई खासदार आणि आमदार अशी झाली, दर्यापूरचे आमदार विरुद्ध माजी खासदार. आणि या लढाईत यांनी बळवंत बसवंत वानखेडे यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि ते याच्यामधून दिसलं. आता हा जो मतदार अमरावती, अमरावती हे नाव एक इंद्राची नगरी म्हणून देखील केलं जातं. कापूस उत्पन्नाचा हा मोठा भाग आहे. कापसाचा अकोला, अमरावती हा जो भाग आहे हा कापूस. इथे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, खेडोपाडी एकंदर पाण्याचा, पिण्याच्या प्राण्याचा, वैयक्तिक लाभाच्या योजना यांचे प्रश्न आहेत आणि विविध प्रश्न जे असले तरी येथे सर्वात महत्त्वाची गोष्ट की हा अद्यापर्यंत पूर्णपणे सुधारलेला भाग नाही. येथे सर्व लोकांना विविध प्रकारे काम करायला पाहिजे आणि ते काम एक जिल्हाधिकारी, तुमच्या तहसीलदार या प्रशासनाच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न, अडचणी किंवा बेरोजगारांचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, विविध प्रकारचे प्रश्न जे असतील ते सोडवण्यासाठी यांना जास्तीत जास्त प्रयत्न करावे लागणार आहेत. कारण हा जो ग्रामीण भागाचा दर्जा उंचावण्यासाठी किंवा ग्रामीण भागाचं जीवनमान उंचावण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी गेलेले हे खासदार लोकसभेमध्ये गेलेले आहेत आणि लोकसभेमध्ये हे चांगल्या पद्धतीचं काम करून एक आपले प्रश्न सोडवतील अशी एक आशा आहे. आमचा ATM news world channel हा चॅनल संपूर्ण यूट्यूबवर जास्तीत जास्त प्रकारामध्ये लोक बघत असतात. आतापर्यंत लाखो लोकांनी हा चॅनल बघितलेला आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आम्ही विविध प्रकारची माहिती देत असतो. तर या चॅनलला ATM new world, ATM new world या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, ते फ्री असतं. त्यानंतर हा व्हिडिओ खासदारापर्यंत पोहोचवा. तसा पोहोचलेला असेल, परंतु तुम्ही पोहोचवला तर तुमचं एक त्यामध्ये नाव होईल की यांनी हा व्हिडिओ दिला. तर हा व्हिडिओ खासदारापर्यंतही पोहोचवा. आणि आमचं हे ATM new world channel, ATM new world, new world म्हणा, न्यू वर्ल्ड म्हणजे नवीन जग, हे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि एक आपल्या खासदाराकडून हे, कारण आपलं अत्यंत चांगलं आणि एक तळमळीचा कार्यकर्ता आणि ग्रामपंचायत सदस्यापासून ते लोकसभेच्या खासदारीपर्यंत प्रवास केलेला एक अतिशय अनुभवी असा उमेदवार आणि माणूस तुम्ही निवडून दिलेला आहे खासदार. आणि त्यांच्या माध्यमातून तुमच्या विकासासाठी खूप प्रयत्न केले जातील अशी आशा आहे.